नमस्कार, मी दादासाहेब खेडकर, लोकपत्रकार. गेल्या सत्तावीस दिवसापासून बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये मस्साजोग येथे एक दुर्दैवी घटना घडली होती. तेथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृणपणे आरोपींनी हत्या केली. त्या हत्येचा जाहीर निषेध आहेच आणि हा निषेध बीड जिल्ह्याबरोबर सबंध महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांनी केलेला आहे. परंतु स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येवर जे रणकंदन गेल्या महिन्याभरापासून आपण टी व्ही चॅनलवर, यूट्यूबवर, मीडियावर पाहतोय, हे रणकंदन स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी चालू आहे का, किंवा त्यांच्या हत्येच्या आडून राजकारण चा राजकारणाचा कुठेतरी याच्यामध्ये लवलेश येतोय असा शंका माझ्या मनामध्ये यायला लागलेली आहे. आणि फार खेदाने सांगावंसं वाटतं की स्वर्गीय संतोष देशमुखांची झालेली हत्या याचं समर्थन तर होऊ शकत नाही. त्याच्यातले आरोपी कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, ते कोणीही असोत, त्यांना कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी आहे. बीड जिल्ह्यामध्ये मराठा आणि वंजारा असा वाद किंवा मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लावण्याचा प्रयत्न गेल्या दीड दोन वर्षापासून झालेला आपण पाहत आहात. स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या नेमकं कुठल्या प्रकरणावरून झाली, जे कारण जे मीडियामध्ये ट्रायलमध्ये चाललं आहे ते काय कुठली कंपनी आहे, या पवनचक्कीचा वाद होता, तिथे दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली गेली. त्या खंडणीमध्ये मग वाल्मिक अण्णा कराडांचं नाव गोवलं गेलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला आणि त्या खंडणीच्या त्या आर्थिक व्यवहारातून जे काही मारहाणीचे जे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि असा संदर्भ जोडून संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात आली असं सध्या मीडिया ट्रायलवर चाललं जात आहे. परंतु पडद्या आत पाठीमागं त्या हत्येचं नेमकं कारण काय हे तपासाअंती समोर येईलच. परंतु दुर्दैवाने असं सांगावंसं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये, या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आपण ज्यांचं नाव घेतो फुले, शिव, शाहू, आंबेडकरांचं, हा पुरोगामी महाराष्ट्र असं आपण म्हणतो, परंतु दुर्दैवानं जरांगे नावाच्या जातीयवादी विषारी सापाने गेल्या दीड ते दोन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या आडून या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं असा माझा थेट आरोप आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये गुण्या गोविंदाने राहणारा सर्व धर्म, सर्व जातीचा जो काही समूह होता तो आज विखुरलेला आहे आणि प्रत्येकजण आपल्या जातीचा स्वाभिमान आदर ठेवून दुसऱ्या जातीकडे दुय्यम दुय्यम भावनेने भावनेने पाहत आहे. एवढी विखुरता या महाराष्ट्रात फक्त जरांगे नावाच्या विषारी सापाने आणली आहे.
स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं समर्थन होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ राजकीय फायदा उचलण्यासाठी त्याच्या आडून त्या बीड जिल्ह्यातले स्वयंघोषित नेते जे आहेत, जे सुरेश धस, संदीप क्षीरसागर, खासदार सोनवणे आणि काय तो विषारी साप जरांगे यांनी जणू सुपारी घेतलेली आहे. यांना त्या गरीब मराठा समाजातील स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्यारांना न्याय मिळवून देण्याच्या ऐवजी यांना फक्त आणि फक्त या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मुंडे बहीण भाऊ यांचा समावेश झाला हे यांना पाहवत नाही. यांच्या पोटात मोठा गोळा उठलेला आहे आणि म्हणून पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नये, यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. त्यासाठी तो एक ठाण्याचा बकासूर, ज्याचं नाव काय तो आव्हाड का काय, आणि त्याच्या जो काही बीडमध्ये मूक मोर्चाचं आयोजन केलं. एखाद्या व्यक्तीची दुःखद घटना जेव्हा होते तेव्हा त्या घटनेचा शोकसभा केली जाते, परंतु यांनी मूक मोर्चा काढला, मूक मोर्चा नाव दिलं, लाखोंच्या संख्येने मराठा बांधव तिथे एकत्र आले. स्वर्गीय संतोष देशमुखांचा जे काही टाहो फोडून रडणारी जी काही लहान लहान मुलं होती, जी त्यांची मुलं होती, त्यांच्या डोळ्यातलं दुःख यांना पावलं नाही. यांना फक्त आणि फक्त एवढा जातीय द्वेष यांच्या मनामनामध्ये आणि रगारगामध्ये भरला होता. त्या मूक मोर्चासाठी आलेला बकासूर जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, तो सोनवणे, तो आमदार अभिमन्यू पवार आणि काय तो मराठा म्हणजे अण्णासाहेब पाटलांचा चिरंजीव काय त्याचं नाव नरेंद्र पाटील, तो म्हणतो यांना घोडे लावा, घोडे लावा. का रे, जेव्हा जरांगे तुझा तुझे जे काही स्वामी आहेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ब्राह्मण जातीवरून आईमाईवरून शिव्या देत होता तेव्हा तुझा स्वाभिमान कुठे गेला होता नरेंद्र पाटील? याचं उत्तर तू या महाराष्ट्राला दे. आणि दुसरी गोष्ट, या जरांगेनी निवृत्त न्यायाधीश, आयुक्त दर्जाचे अधिकारी, commissioner, collector, police, D Y S P, S P यांना मायचा चिना मायचा टन्ना बघून घेतो, घोडे लावतो. हा, त्याच्यामध्ये त्या मूक मोर्चामध्ये जरांगेनी काय शब्द वापरले की मला जे ट्रोल करतात त्यांच्या आईला मी कचा कचा घोडे लावतो. या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना शिव्या देणारा आणि तिथे त्या मूक मोर्चामध्ये मराठा समाजातले बांधव, महिला भगिनी जरांगेच्या अशा डायलॉगवर जर टाळ्या वाजवत असतील तर या बाकीच्या माता भगिनी तुमच्या कुणी लागत नाहीत का? याचं उत्तर मराठा समाजाने दिलं पाहिजे किंवा त्यांच्या स्वयंघोषित नेत्यांना दिलं पाहिजे.
या वास्तववादी घटनेवर कोणीही बोलायला तयार नाही. आणि म्हणून मला दोन तीन प्रश्न पडलेले आहेत, त्याचं उत्तर सुद्धा या लोकांनी दिलं पाहिजे. ही मीडिया ट्रायल चालली, मी तर खरं तर सांगतो, हे जे आता एवढे जे काही टी व्ही चॅनल जे आहेत ना, हे चॅनलवाले सगळेच चॅनलवाले, हे T V nine, Mumbai Tak, A B P Majha, Zee चोवीस तास वगैरे वगैरे सगळेच, म्हणजे मी पत्रकारितेवर शंका उपस्थित करत नाही, मी स्वतः एक पत्रकार आहे.
तो मोबाईल लागतो का? ते मोबाईल लागतो का? मालकी त्याच्यावर काय
परंतु या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय संतोष देशमुखांची झालेली हत्या, त्यांच्या आरोपीला अटक करण्यासाठी ज्या तपास यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशनामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्युडिशियल इन्क्वायरी त्याच्यावर बसवलेली आहे, एस आय टी स्थापन केलेली आहे, सी आय डी स्थापन केलेली आहे.
आपण लावू. गेला का तिकडे? म्हणजे आधी तरी सांगितलं. फोन लावू का?
पोलिसांना त्यांच्या तप त्या ज्या काही तपास यंत्रणा आहेत त्यांना तपास यंत्रणा त्यांना त्यांचा तपास तिकडे सुरू असताना इतकं घाणेरडं आणि इतकं गलिच्छ राजकारण हे याची काही सात आठ लोकांची जी टोळी आहे ना, ही ही जे स्वतःला मराठाचं ते आम्ही कैवारी झालोत असं म्हणून घ्यायला लागलेत, ही मराठा समाजाचे कैवारी नाहीत.
तो गेला तिकडं.
यांना फक्त जाती जाती द्वेष पसरून द्यायचा आहे. आणि आम्ही हलक्या जातीतले वंजारी समाजाचे दोन टक्के या महाराष्ट्रात असलेले नगण्य लोकसंख्या असलेले आमचे समाज बांधव, म्हणजे एका जातीतील आरोपी सापडले म्हणून सगळ्या जात समूळ जातीला नष्ट करण्याचा विडा या स्वयंघोषित मराठ्यांच्या या नेत्यांनी उचललेला आहे.
हा हा
त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये हे जे काही टी व्ही चॅनलवाले आहेत ना, तर खरं तर तुम्ही ते चॅनल नव्हते काढायला पाहिजे.
बरं थांब. ही लायकी ना.
तुम्हाला आहे ना एखाद्या पिक्चर ते ते म्हणजे काही नि पिच म्हणजे चित्रपट निर्मा चित्रपट निर्माण केले जातात ना, त्याचे दिग्दर्शक, डायरेक्टर, लेखक असं तुम्हाला बनवायला पाहिजे होतं.
सांग बरं. चौऱ्याहत्तर एकोणचाळीस.
म्हणजे तुम्ही इतक्या भारी स्टोरी लिहिल्या असत्या, त्या स्टोरी तुम्ही छानपैकी त्या टी व्हीवर दाखवल्या असत्या.
आता दुसरा आलाय बघ. दुसरा आलाय.
म्हणजे तुम्ही ते चित्रपटाचे दिग्दर्शक, डायरेक्टर वगैरे पाहिजे होते तुम्ही टी टी व्ही चॅनलवाले.
दुसरा आलाय.
अरे तुम्ही ह्या त्या धसकटाची, त्या याच्या त्या क्षीरसागरची, या आव्हाडाची, या सोनवण्याची लाखो करोडो रुपये घेऊन तुम्ही मीडिया ट्रायल चालवताय एक एक महिनाभर.
शहात्तर वीस. येतो काय? किती I D आहे? शहात्तर वीस
या महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या दुर्दैवी घटना घडल्या नाहीत का?
सतरा
याचं उत्तर तुम्ही देणार आहेत का नाही? आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या सुद्धा नार्को टेस्ट केल्या पाहिजेत. एका जातीला किंवा एका जातीतल्या दोन मंत्र्यांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी करोडो रुपयांची माया घेऊन तुम्ही पेड न्यूज चालवलेल्या आहेत, असा माझा थेट तुमच्यावर आरोप आहे.
सव्वीस दोन सतरा सव्वीस ना. सव्वीस आणि दोन सव्वीस सतरा त्र्याण्णव.
कारण दुसऱ्या महाराष्ट्रात घटना घडत नाहीत का? त्या का दाखवल्या जात नाहीत?
काय लेडीज हे लेडीज देवा.
कल्याणमध्ये एका चिमुरडीवर बलात्कार झाला, तिची मीडिया ट्रायल चालत नाही.
पहिल्यापासून बोलली.
ज्या जातीवादी मनोज जरांगे जो विषारी साप आहे, त्या मराठा समाजाला लागलेली कीड आहे, त्याच्या जालन्यामध्ये त्या अंबड तालुक्यामध्ये काहीतरी घाडगे नावाची एक मुलगी आहे, तिला एका युवकानं मानसिक त्रास दिला, तिचा मानसिक छळ केला, म्हणून त्या मुलीने चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. आणि त्या मु त्या मुलाचा कोणतरी त्यांचे वडील ते राजेश टोपे यांच्या कारखान्यात कामाला येतं. मग ती मराठा समाजाची मुलगी नव्हती का? तिला न्याय मागण्याचा अधिकार नाही का? तिच्या प्रकरणावर मीडिया ट्रायल चालू शकत नाही का? तिचं प्रकरण मीडियामध्ये का चाललं जात नाही? याचं उत्तर टीव्ही वाल्यांना तुम्ही मला द्या. हां, इकडे एका काल परवा एक घटना घडली, एका पोलीस कर शिपाई कर्मचाऱ्याला मुंबईमध्ये जीवच मारलं जातं आणि त्याची बॉडी ट्रेन समोर फेकून दिली जाते. ती हत्या क्रूर घटना नाहीये का? ती हत्या क्रूर घटना नाहीये का? आणि अशा असंख्य बहुतांश या घटना दर हरेक दोन तासाला, दर हरेक दोन दिवसाला या महाराष्ट्रामध्ये घडत असताना सुद्धा फक्त स्वर्गीय वस संतोष देशमुखांचं मीडियामध्ये ट्रायल करून वारंवार चावडीवर गप्पा मारायला त्या धसकटाला तुम्ही बोलवताय. आ याचा याचा इंटेन्शन काय? याचा बोलवता धनी कोण आहे? आ स्वतःच्या महायुती सरकारमधून मधील एक आमदार रोज उठसूट बेछूट आरोप करतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला तुम्ही कस काय त्याला रोखू शकत नाही? एका मराठा बांधवावर झालेला अन्याय आम्ही पाहू शकत नाही. आम्ही वारंवार विनंती करून तुम्हाला सांगायलो की संतोष देशमुखांचे मारेकरी कुठल्याही जातीतले असले तरी आम्ही त्याचं समर्थन करत नाही, त्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. परंतु त्याच्या आडून धनंजय मुंडेंना टार्गेट करायचं, त्याच्या आडून वाल्मिक कराडांना टार्गेट करायचं. मी तुम्हाला तुम्ही नोटीस करा, याच्यामध्ये आका बोका असे शब्द वापरले जात आहे. विरोधी पक्षाचं काम आहे की त्यांनी टीका करायला पाहिजे, परंतु बेछूट आरोप करून कुठलेही पुरावे नसताना त्यांना या प्रकरणामध्ये केवळ राजकीय तुमचे अडसर आहेत म्हणून तुम्हाला त्यांना बाजूला करायचंय आणि म्हणून तुम्ही आरोप करताय, हे साफ चुकीचं आहे. याची चौकशी झाली पाहिजे, अन्यथा मी सुद्धा आमरण उपोषणाला बसणार आहे आणि ते पण मंत्रालयासमोर उपोषणाला बसणार आहे. कारण आम्हाला सुद्धा वाटतं ना, तुम्हाला जसं तुमच्या जातीचा स्वाभिमान आहे तसं आम्हाला सुद्धा आमच्या समाजाचा स्वाभिमान आहे. तर आम्ही ऊस तोडणारे. आणि ती एक भाडोत्री बाई, काय तिचं नाव, ती दमन या नावाची, हा सगळ्या लोकांना ब्लॅकमेल करून करून थकली या महाराष्ट्रातील मोठ्या लोकांना. तिचे ग्लॅमर तिकडचे संपले म्हणून बीडमध्ये आली. हा बीडमध्ये येऊन थेट आरोप करते की धनंजय मुंडेचाच राजीनामा घ्या. तुझ्याकडे काय पुरावा आहे धनंजय मुंडे त्या धनंजय मुंडे साहेब त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत म्हणून? पुरावा आहे का काही? पुरावा नसताना बेछूट आरोप करायचे आणि पोलीस प्रशासनाकडे अव्वाच्या सव्वा मागण्या करायच्या. अरे तुझी तर नार्को टेस्ट झाली पाहिजे. आणि सगळ्या वंजारी समाजाला तू काय बदनाम करायली? काय म्हणते की सगळे पोलीस अधिकारी परळी आणि बीडमध्ये सगळेच वंजारी समाजाचे. अरे आमच्या आईबापांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे. पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष आमचे आईबाप, आमचे वाड वडिलांनी, आमच्या आजोबा पंजोबांनी ऊस तोडायचं काम केलंय. पाना पा, पा, पाला पाचोळ्यात आमची आम्ही लहानाचे मोठे झालो. तिथं रात्रंदिवस आम्ही अभ्यास केलाय. कोणाच्या वशिलेवर आणि हुजरेगिरीवर आणि चमकीगिरीवर आम्हाला नोकऱ्या मिळाल्या नाहीत, हे लक्षात ठेव दमानिया. त्याच्यामुळं तुझ्या अशा फालतू स्टेटमेंटमुळं तू फक्त ब्लॅकमेल, कारण तुझ्यावर किती आरोप आहेत ते स्वतः बघ ना तू. तुझ्यावर आरोप आहे, तू दलित समाजाच्या बर गरीब दलित समाजाच्या काही लोकांची प्लॉटिंग हडप केलेली आहेस. मुख्यमंत्री महोदय, मी असल्या एक म्हणजे महिला आहे म्हणून फक्त तुम्ही त्यांना असं स्पेस देणार काय? या महिलेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. अंजली दमानिया या बाईची चौकशी झाली पाहिजे. ते सगळे सी डी आर लोकेशन आतापर्यंत त्यांनी कोणाकोणाला ब्लॅकमेलिंग केलंय, कोणाकोणाकडून खंडणी उकळलेली आहे, रा कुठल्या तरी स्वतःच्या फायद्यासाठी असे बेछूट आरोप करायचे, हे कदापि या महाराष्ट्रात सहन केलं जाणार नाही. आणि काय सांगते की वंजारी समाजाचे, अरे वंजारी समाजामध्ये शंभर ते दीडशे ते दोनशे I S I P S अधिकारी आहेत. स्वतःच्या मेहनतीच्या बळावर, संघर्षाच्या जीवावर रात्रंदिवस अभ्यास करून त्यांनी हे यश संपादन केलेलं आहे. आणि तू काय मला सांगते, हे फक्त बीड जिल्ह्यात आणि परळीतच नाहीत आमचे वंजारी समाजाचे अधिकारी, तब्बल सबंध महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय अधिकारी तुला वंजारी समाजाचे मिळतील. I S I P S अधिकारी दीडशे ते दोनशे आहेत. त्याच्यानंतर कलेक्टर आहेत, डी वाय एस पी दर्जाचे अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, त्याच्यानंतर P S I, A P I, तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक, अजून सार्वजनिक बांधकाम खाता असेल किंवा अजून अन्य प्रशासकीय सेवेमध्ये या महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाचे प्रशासकीय सेवेत अधिकारी आहेत. आणि हे अधिकारी, ही सरकारी नोकरी आम्हाला, आम्ही जी काही यश, आम्ही जे काही अभ्यास केला आहे, आमच्या आईबापांनी जी काही तपश्चर्या केली आहे, ज्यांनी रात्रंदिवस डोळे फोडून पाला पाचोळ्यामध्ये रात्रंदिवस ऊस तोडून आम्हाला शिकवलं, आम्हाला घडवलं, आणि त्याच्यामुळं आम्हाला आमच्या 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 पूर्वजांचं आम आमच्या त्यांचे काहीतरी उपकार असतील म्हणून आम्ही आमच्या मुलांना जाणीव आहे म्हणून आमचे मुलं या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. आणि अंजली दमानिया सारखी बाई येते आणि बेछूट आमच्या समाजाचं नाव कलंकित करते, हे कदापि हा महाराष्ट्र सहन करणार नाही. त्याच्यामुळं स्वर्गीय संतोष देशमुखांच्या आडून हे जी काही हे दहा बारा लोकांची जी काही टोळी आहेत, हे सगळे अलिबाबा चाळीस चोर एकत्र जमलेले आहेत ना, मी जे तुम्हाला जे नाव सांगायला लागलो, हे कोण सोनवणे खासदार, तो धसकट, तो काय सुरेश धस आमदार, संदीप क्षीरसागर, तो काय तो मराठा समाजाचा काय वरी होता, काय तो काय यांचा अण्णासाहेब पाटलांचा नरेंद्र पाटील, याला घोडे लावा घोडे लावा म्हणतो, ही भाषा आहे का रे तुझी? हे शिकवलं का अण्णासाहेब पाटलांनी तुला? आ हे असले स्टेटमेंट आम्ही नाही खपून घेऊ शकत. आणि तो कोण, तो अभिमन्यू पवार, ठीक आहे, तुमच्या समाजाचा तुम्हाला स्वाभिमान असेल, स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय देण्याची भूमिका तर सगळ्या महाराष्ट्राची आहे, परंतु हे जे दुर्दैवी आणि घाणेरडं राजकारण फक्त धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून बाजूला ठेवायचं, ओबीसींची ताकद कमी करायची, तुम्हाला फक्त मुंडेंना मंत्रिपद दिलंय याचा पोटसूळ उठलेला आहे. त्याच्यामुळं कुठलेही पुरावे नसताना वाल्मिकांना कराडांना त्यांचे धनंजय मुंडे बरोबर त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यांचे सर्व कामं वाल्मिकांना पाहत होते, परंतु माझा ठाम विश्वास आहे वाल्मिकांना कराड आणि आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांचा दूरदूरपर्यंत या हत्येशी कुठलाही संबंध नाही आणि न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे आणि निश्चित न्यायदेवता या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही म्हणतो. आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात आम्ही मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. कारण जर का तुम्ही मी जे तीन चार मागण्या करणार आहे, पहिला अंजली दमानिया, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, सोनवणे, हे हे जी काही ती टोळी आहे ना, हे यांनी जी मीडिया ट्रायल चालवली या टी व्हीवाल्यांना रोज तिकडं जाऊन स्टेटमेंट, आणि तो जितेंद्र आव्हाड बकासूर ठाण्याचा, या टोळींची नार्को टेस्ट करा, यांची चौकशी करा, यांचे सी डी आर लोकेशन काढा की यांना फक्त राजकीय फायदा उचलायचा आहे, यांना स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्याचा फक्त हा बहाणा रचलेला आहे, यांनी ढोंग रचलेला आहे. यांचे सी डी आर लोकेशन काढा, यांचे फोन रेकॉर्डिंग तपासा, का एक एकमेकाला फोन करतात का, यांच्या टी व्हीवर रोज बाईट चालतात, रोज सकाळ दुपार संध्याकाळ, अरे एक मिनिट सुद्धा दुसरी या महाराष्ट्रातली घटना, या महाराष्ट्रातले प्रश्न, या महाराष्ट्रामधले अजून सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न, सरकार स्थापन झाले, सरकार स्थापन केल्यानंतर विकासाचे काही जे मुद्दे हे टी व्हीवर चालवले जात नाही. चोवीस तास एकच दुर्दैवी जी काही घटना घडलेली आहे ती दाखवली जाते, याचा अर्थ काय समजायचा? आणि टी व्हीवाल्यांनी असं समजून घ्यायचं काही कारण नाही. या समान नागरिक कायद्याची आपण भाषा बोलतो, त्याच्यामुळं कायद्याने सगळे समान आहेत, त्याच्यामुळं टी व्हीवाले असो नाही तर कोणी असो, पत्रकार असले म्हणजे काय तुम्ही काय न्यायदेवता नाही झाले, उठ सूट लगेच कुणावर बोट दाखवायचं, कुणावर कशाही पद्धतीच्या मथळे लावून बातम्या लावायच्या, हा तुम्ही पैसे घेता, पेड न्यूज करता, कुणाचे सांगून, याचे सगळे जे मुख्यमंत्र्यांनी चौकशी केली पाहिजे, अन्यथा मंत्रालयासमोर मी स्वतः त्या ठिकाणी आमरण उपोषणास बसणार, जीव गेला तरी चालेल, परंतु स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय मिळण्यासाठी आणि आदरणीय वाल्मिकांना कराड आणि धनंजय मुंडे साहेब यांचे वरील जे काही खोटा आरोप केलेला आहे याची सगळी चौकशी होईपर्यंत मी आमरण उपोषण मागे घेणार नाही, हा इशारा या ठिकाणी या निमित्ताने मी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.